नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पायी जाणाऱ्या इसमाचे मोबाईल चोरी करणारे 3 आरोपी मुद्देमालासह ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. नांदेड जिल्ह्यात सकाळी वॉकिंग करणाऱ्या, पायी चालत जाणाऱ्या, बाजारपेठमध्ये जाणाऱ्या लोकांचे मोबाईल हिसकावून गुन्हे करण्याचे प्रमाण वाढल्याने सदर गुन्हेगार यांचा शोध करण्याकामी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखा नांदेड येथील पोलीस निरीक्षक यांना आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांनी त्यांच्या शाखेतील पोलीस उपनिरीक्षक साईनाथ पुयड यांची टीम तयार करून नांदेड शहरातील सकाळी वॉकिंग करणाऱ्या इसमाचे मोबाईल हिसकावून चोरी करणाऱ्या गुन्हेगार यांचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. दिनांक 26/9/2024 रोजी गोपनीय माहितीगार यांच्याकडून माहिती मिळाली की शुभम उर्फ बंटी प्रकाश दुधमल, वय वर्ष 24, व्यवसाय बेकार, राहणार सुगाव खुर्द, तालुका जिल्हा नांदेड, हा त्याच्यासोबत इतर 2 विधी संघर्षग्रस्त बालक असे शनी मंदिर, जनता गॅरेज, प्रभात नगर येथे चोरीचे मोबाईल सॉफ्टवेअर मारण्यासाठी थांबलेले असायची खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जाऊन संशयित इसमांना ताब्यात घेऊन विचारणा केली असता सदर इसमाच्या ताब्यात जबरी चोरीतील एकूण 6 मोबाईल मिळून आले. सदरचे मोबाईल हे पोलीस स्टेशन भाग्यनगर अंतर्गत मालेगाव रोड व इतर ठिकाणी जबरी चोरी केली असल्याची कबुली दिल्याने सदरचे 6ही मोबाईल 2 पंचांसमक्ष जप्त करण्यात आले आहेत. जप्त मुद्देमालाबाबत माहिती घेतली असता जप्त मुद्देमालापैकी एक मोबाईल हा पोलीस स्टेशन भाग्यनगर नांदेड गुन्हा रजिस्टर नंबर 476/2024 कलम 309(4) भारतीय न्याय संहिता 2023 मधील जबरी चोरीतील मोबाईल असल्याचे निष्पन्न झाले आहे. नमूद आरोपीकडून जप्त केलेले एकूण 6 मोबाईल किंमत अंदाजे 91,500 रुपयांचा व आरोपी हा पुढील कायदेशीर कार्यवाही कामी पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन भाग्यनगर यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कार्यवाही ही अविनाश कुमार पोलीस अधीक्षक, सूरज गुरव अपर पोलीस अधीक्षक, खंडेराव धरणे अपर पोलीस अधीक्षक भोकर यांच्या मार्गदर्शनाखाली उदय खंडेराय पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस उपनिरीक्षक साईनाथ पुयड, पोलीस अंमलदार police head constable Balaji Telang, Raju Sitikar, Deepak Odne, police constable Santosh Bellurod, police constable Vilas Kadam, police constable Balaji Kadam, police constable Tirupati Telang, police constable More, चालक पोलीस कॉन्स्टेबल गंगाधर गुगे यांनी पार पाडले असून सदर पथकाचे पोलीस अधीक्षक यांनी कौतुक केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.